जालना 101 विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार अर्जुन खोतकर हे विजयाच्या मार्गावर आहे. त्यांचा जल्लोष मतमोजणीच्या बाहेर ढोल ताशांच्या गजराने, हे फटाक्यांच्या आतिषबाजीने साजरा होत आहे आणि खोतकर यांचा हे आगमन या ठिकाणी होत आहे. विधानसभा 101मध्ये अर्जुन खोतकर शिवसेना शिंदे गटाचे हे विजयाच्या प्रगतीपथावर आहेत आणि आता त्यांचा या विजयामुळे आता बाहेर कार्यकर्त्यांचा आपण पाहू शकता की काय जल्लोष होत आहे आणि सर्व कार्यकर्ते हे आता जल्लोषाने ढोल ताशाच्या नगाऱ्याने हे आता जल्लोष साजरा करत आहे. फटाक्याच्या आतिषबाजीने हे आता हे खोतकरांचा जल्लोष या ठिकाणी आपण पाहू शकता. तर अर्जुन खोतकर यांनी काँग्रेसचे विद्यमान आमदार कैलास गोरंट्याल यांचा पराभव करत आता हा विजयाचा जल्लोष होत आहे. आता आपण तरी पण या जल्लोषामध्ये अजून काही अर्जुन खोतकर हे या ठिकाणी आता त्यांचं आगमनही होणार आहे. आपणही आता या ठिकाणी सर्व जालना शहरातही विजयाचा जल्लोष होत आहे. गोपाल त्रिवेदी, Tarksangat News, Jalna.